हे बघा मित्रांनो, ते झाड मला झाड दाखवलं, ते रुद्राक्ष झाड या मंदिराच्या गाभाऱ्यातून असं गेलेलं आहे वरती. आणि हे मंदिर आहे याचं तिकडे छोटंसं.
व्हिडिओ स्टॉप कर.
नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. तर आम्ही आलो आहे परत एक नवीन व्हिडिओ घेऊन Kokan Malvan Meghanand चॅनलमध्ये. तर आज आम्ही चाललो आहो वज्रेश्वरीला आणि तिथून मग जाणार आहोत कुठे का
छत्रपती शिवाजी महाराज मंदिर आहे ना, हा तिकडे आम्ही जाणार आहोत.
म्हणजे महाराज मंदिर जे नवीन बांधलं आहे भिवंडीला. ॲक्च्युली आता आम्ही भिवंडीला आहोत, तिकडून आम्ही तिकडे जाणार आहोत. तर तुम्हाला आम्ही व्हिडिओ दाखवत राहू. तर भरपूर दिवस आमचा व्हिडिओ आला नव्हता, रिद्धीची सुट्टी पडली आहे. तर आम्ही आता जाणार आहोत वज्रेश्वरी. तिथून त्या छत्रपती शिवाजी महाराज मंदिर बघायला जाणार आहोत.
ते नवीन बनले आता.
ते नवीन बनले आता, तिकडे जाणार आहोत. तर हा व्हिडिओ पुढे कंटिन्यू होईल. तर चला भेटू वज्रेश्वरीला. तर बाय, चला. तर मित्रांनो, हा वज्रेश्वरी जाणार रोड आहे.
गाडी चालवताना
बघा,
हे दे मी.
अरे रोहित मामा थांब ना,
हा रोड वज्रेश्वरीकडे जातो.
वेळ तू नीट गाडी चालव ना.
वर खाली वर खाली होते बघा, असं रस्ता एकदम खडबडीत आहे, काही प्लेन आहे, काही खडबडीत रस्ता आहे.
अरे रोहितचं लग्न, पूजा आणि रोहित.
<laughs> मस्त गाडी नीट चालव चल.
तर आम्ही तुम्हाला मगाशी बोललो, तर आम्ही ओलामध्ये नाही आहेत. रोहित गाडी चालवते पुढे.
माझा मामा
हां
त्याची गाडी आहे.
ओके, तर चला
चला.
मित्रांनो, आम्ही आता अंबाडीला उतरलो आहे. तिकडे आता वडापाव खाणार आहे तिकडे आम्ही आता. ते बघा, ते वडापाव खात आहेत. तर हे तुम्ही वज्रेश्वरी जाताना अंबाडी म्हणून एक ब्रिज लागतो. हा का मागे तुम्हाला ब्रिज दिसतोय, समोर ते वडापावचं दुकान आहे. हे विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे तिकडे. हे बघा माझ्या बॅक साईडलाच. तर आम्ही इकडे आता वडापाव खायला थांबलो आहे. तर तुम्ही कधी येत असाल तिकडे वडापाव खूप छान छान भेटतो या दुकानात. तर आम्ही आता वडापाव खातो आणि तुम्हाला भेटतो.
तर मित्रांनो, हे आहे ते दुकान, इथे वडापाव भेटतो. तुम्ही अंबाडीच्या इकडे थांबलात ना तर हे वडापाव दुकान आहे.
आणि यांचा वडा
काय नाव काका तुमचं? नाव काय? माऊली कृपा. माऊली कृपा म्हणून दुकानाचं नाव आहे. तर तुम्ही थांबलात, तुम्ही याला वज्रेश्वरी जाताना तर हे दुकान असतं, तिथे वडापाव खूप छान भेटतो. आता आम्ही वडापाव खातो आणि तुम्हाला भेटतो.
आम्ही दररोज पालघर एरियाला जाताना इथेच आम्ही वडापाव खातो. मस्त वडापाव असतो, आम्ही इकडेच थांबतो दररोज.
चला बघा मित्रांनो, आता मी वडापाव खातोय. त्यांचा वडापाव आहे. तर मित्रांनो, हे ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर आहे. मूर्ती बघा, एवढं मस्त की छान
तेज आहे
छानशी अशी मूर्ती आहे.
तुकाराम महाराज.
मी तर पहिल्यांदाच हे मंदिर बघितलं आहे ज्ञानेश्वर महाराजांचं. मला खूप आवडलं आहे मंदिर, म्हणून मी तुम्हाला दाखवण्यासाठी हे केलं. मूर्ती पण एवढी छान आहे. तर तुम्ही अंबाडी वज्रेश्वरी जाताना हे अंबाडी गावाला लागतं वडापाव, जिकडे आम्ही आता खाल्ला तिकडे. ते छान मंदिर आहे असं. तर आता आम्ही दर्शन घेतलेलं आहे आणि वडापाव खाऊन झालेला आहे आमचा. तुम्ही आणि मंदिराला पण नक्की भेट द्या कधी आलात तर या साईडला.
अंबाडी नाक्याला आहे.
अंबाडी नाक्यालाच हे मंदिर आहे, जिकडे आम्ही वडापाव खाल्ला आता जस्ट.
म्हणजे रिक्षा टाक
तर हे
माऊलींचं.
हां ज्ञानेश्वर माऊलींचं मंदिर आहे. दर्शन घेऊन झालेलं आहे. आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघू. आमचा वडापाव खाऊन झालेला आहे. ते मस्त बघा, गाभारा पण किती मस्त आहे, मोठ्याच्या मोठ्या, खूप शांत आहे, प्रसन्न वातावरण आहे इकडे. हे बघा. तर चला आता आपण पुढच्या प्रवासाला जाऊ. तर चला. तर मित्रांनो, आम्ही आता वज्रेश्वरी मंदिरात पोचलेलो आहे. हे बघा, पायऱ्या चढतोय वज्रेश्वरी मंदिराच्या. तर आम्ही आता फायनली वज्रेश्वरी मंदिरात पोचलो आहे. वरती पोचलो आम्ही दाखवतो. आई पण चढते मंदिरात. सिद्धेश ऑलरेडी पोचलेला आहे. अरे मित्रांनो, ही फायनली वज्रेश्वरी मंदिरात आम्ही पोचलेलो आहोत गाभाऱ्यात. तरी आहे वज्रेश्वरी मंदिर. हा बघा, हा वज्रेश्वरी आईचा फोटो. मस्त असं हे दर्शन चाललं आहे. दुपारची वेळ असल्यामुळे कोणी नाही आहे इकडे, गर्दी कमी आहे आणि खूप गर्दी असते.
बोलवसाठी.
मस्त मंदिराचा गाभारा बघा किती छान आहे. रिद्धीश पळतो कुठे आहेस? हे बघा रेणुका देवी, कालिका देवी आणि वज्रेश्वरी देवी, तर तीन देवी आहेत तिकडे.
5 रुपये दे, 5 रुपये दे, दानपेटीत
आई पाया पडतायत. रिद्धीश मस्त मंदिराचा गाभारा बघा छान आहे.
दानपेटीत पैसे ठेवले.
हा हे बघा गणपती ते मस्त मंदिर आहे इकडे. वज्रेश्वरी मातेचा फोटो आहे इकडे. हे बघा मित्रांनो, हे मंदिराच्या बाहेर रुद्राक्षचं झाड आहे बघा, आणि त्याच्यावरतीच खाली ते मंदिर बांधले दुसरं. हे वज्रेश्वरीचं मंदिर. तर बाहेर आल्यानंतर हे रुद्राक्षचं झाड आहे इकडे. हा एरिया बघा किती मस्त आहे, आजूबाजूला डोंगरच डोंगर आहे. हे बघा मित्रांनो, ते झाड मला झाड दाखवलं, ते रुद्राक्षचं झाड या मंदिराच्या गाभाऱ्यातून असं गेलेलं आहे वरती. आणि हे मंदिर आहे याचं तिकडे छोटंसं. तर मित्रांनो, हा वज्रेश्वरीच्या मंदिराच्या बॅक साईडचा व्ह्यू आहे. मस्त असा व्ह्यू आहे बघा, शांतता आहे खूप. आम्ही जरा तिकडे बसलो होतो रेस्ट करून दर्शन झाल्याच्या नंतर. तर खूप छान व्ह्यू आहे. तर आता आम्ही तुम्हाला पुढचा व्हिडिओ. तर मित्रांनो, आमचं दर्शन झालेलं आहे वज्रेश्वरीचं आता. तर आम्ही आता निघणार आहोत पुढच्या इकडे शिवाजी महाराजांचे मंदिर बघायला. अजून कुठे जायचं आहे?
ठीक आहे आता.
हां
ठीक आहे आता, तुम्ही बोलले तेच जाऊ.
नाही, मग अजून कुठे जायचं आहे का?
बघू आपण ठरवू, अजून काही ठरलं नाही.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. तर चला भेटू पुढच्या प्रवासाला.
मित्रांनो, आता आम्ही इकडे थांबलो आहे हायवेला. तारगोळे घेतोय आम्ही. हे बघा, आम्ही मिनी वृंदावनला चाललो आहे आता इकडून. रिद्धिश,
हाय, ही आहे आमची कार, ही आहे आमची कार.
आम्ही तारगोळे खायचा मन झालेलं म्हणून तारगोळे खातोय. बघा, आम्ही इथं मिनी वृंदावनला आता चाललो आहे.
आता इथे भरपूर ट्रॅफिक पण झालंय, हे बघा पण ट्रॅफिक झालंय, सगळ्या ट्रक बी सगळे अडकून बसले.
काढले का? चला आम्ही आता पुढे जातो. तर चला बाय. मित्रांनो, आता आम्ही थांबलेलो इकडे, थोडा रेस्ट केलेला, थोडंसं जेवलो, व्हेजच जेवलो, कारण का आम्हाला पुढे आता आम्ही चाललो आहोत मिनी वृंदावनला. तुम्हाला दाखवू आता थोड्याच वेळात. हे हायवेलाच जर येता येता म्हणजे आम्ही वज्रेश्वरून निघालो तेव्हा हायवेवर हॉटेल आहे छोटंसं, तिथे आम्ही जेवलो, व्हेजच जेवलो आहे, चवळीची भाजी आणि भाकरी. तर आता आम्ही पुढे चाललो आहे मिनी वृंदावनला. तर तुम्हाला आता मिनी वृंदावनला गेल्यावर आम्ही दाखवू. तर चला मित्रांनो, बघा आम्ही चाललेलो आहे मिनी वृंदावनला. सेम कोकणातला फील येतोय.
असं वाटतच नाहीये की आपण आता मिनी वृंदावनला चाललोय, पालघरचा एरिया आहे हा, असं वाटतच नाही.
मग आम्ही चाललोय.
असं वाटतं की कोकण आहे पूर्ण.
हां, तर तुम्हाला आम्ही आता मिनी वृंदावनला गेल्यावर भेटू.
असं काही इनोवा,
गाडी मध्येच लावलेली कोणीतरी. ओके,
इनोवाची गाडी होती.
आम्ही मिनी वृंदावनला पोचलेलो आहे आता जस्ट. आम्हाला खूप उशीर झाला आहे ॲक्च्युली. एरिया बघा मस्त आहे. तर आता आम्ही मिनी वृंदावन असेल ना, मिनी वृंदावनला चाललो आहे. तर तुम्हाला आतमध्ये गेलो आम्ही दाखवू आतमध्ये काय काय आहे ते. तर चला मित्रांनो, हा एरिया आहे. आम्ही चाललो आहे आता मंदिरात पुढे. मिनी वृंदावन पालघरला आहे ॲक्च्युली हे. आम्हाला खूप लेट झाला ॲक्च्युली. संध्याकाळचे 6:30 वाजलेत आता ऑलमोस्ट. हे बघा इकडे दिलेलं आहे गोवर्धन रोप वाटिका. इकडे सगळी झाडं आहेत.
6 वाजेपर्यंतच आहे. किती वाजले?
ऑलमोस्ट हे सगळं बंद व्हायला आलं आहे. आम्हाला लेट झाला भरपूर, कारण का आम्हाला आयडिया नव्हती. आम्ही शोधत शोधत झालो ॲक्च्युली मॅपच्या हिशोबाने, त्याच्यामुळे आम्हाला लेट झाला आहे. तर आता आम्ही तुम्हाला पूर्ण आतमध्ये मंदिरात गेल्यावर दाखवू आम्ही की काय काय आहे ते. तर चला आतमध्ये गेल्यावर तुम्हाला दाखवू, बघतो मी. पण हे मस्त एकदम फील की चांगलं आहे, शांत असं आहे, शांत वातावरण आहे बघा.
मस्त एरिया आहे. इथे काहीतरी डेव्हलपमेंट करतात वाटतं, बनवतात इकडे वाटतं काहीतरी नवीन. आणि मस्त आहे इकडे. तर मित्रांनो, हे मदन मोहन मंदिर आहे.
हा ना, चालेल ना मग, चालेल मग आला की मग मी सांगतो.
हे बघा, मस्त आहे मंदिर आहे.
कसं काय नावाने येणार आहे कोण?
बाजूला असं गार्डन आहे, त्याच्याच बाजूला.
अच्छा, तो तो ते ते ओके.
मेघा पुढे चालली आहे.
हां, ओळखतो.
ॲक्च्युली लेट झालं आहे, मंदिर बंद व्हायचं नाही तर.
हां हां.
मस्त आहे, म्हणजे खूप जागा खूप छान आहे. तिकडून दर्शन आहे तिकडून. हे बघा, छानसं मंदिर आहे.
मी आहे. मस्त वाटते ती. दुसऱ्या आजीच्या सोबत इथेच छोटी आहे. माझ्याच्या पुढे जाते. चप्पल तिथे काढ, येतं तिथे सिरीची इथे काढ.
इकडे का चप्पल, इकडे काय चपला काढा जागा आहे बा इकडे.
पाण्याची बाटली नाही आणली ना?
हे बघा, हे श्री राधा मदन मोहन मंदिर आहे. आता मी वरती जाऊन तुम्हाला दाखवतो. हा मंदिराचा एंट्रन्स आहे.
ನಂಗೆ ಆಗತ್ತೆ.
मस्त अशी मंदिराची प्रतिमा आहे, मूर्ती बघा श्रीकृष्णाची, खूपच छान मूर्ती आहे. तर मी दर्शन घेतो, तुम्हाला नंतर दाखवतो.
फोटो काढा ना आपला.
काढतो ना.
रोहित इथेच आहे बाबा.
हरे हरे.
आई आहे हा बघ इथेच आहे रोहित मामा, हे बघ इथेच आहे. मी याला शोधते. काय देवा
छान मंदिर आहे एकदम.
मिनी वृंदावन.
व्हिडिओ स्टॉप करा.
तर मित्रांनो, हे मंदिराच्या बाजूला असंच थोडं गार्डन पण आहे. हे बघा, मुलं खेळत आहे. मला खूप व्ह्यू आवडला. खूप छान म्हणजे दर्शन झालं आमचं पण. रिद्धू पण खेळतोय बघा, पळतोय.
हा येतो आणि फ्रीचा बॉल पण भेटलेला.
<laughs> आणि त्याला बॉल भेटला, ब्लर झाला त्यात पण तो पण तो खुश आहे.
कोणाचाही बॉल नव्हता, कोण बोलत पण नव्हतं. मा फेकत पण
तर मला खूप आवडलं हे मंदिर. तुम्ही पण नक्की या मंदिराला भेट द्या, मिनी वृंदावनला. मला खूप आवडलं. आणि आता आम्ही निघालो आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बघायला पुढे. तिथे पोचला तुम्हाला आम्ही दाखवू.